नवी मुंबईतील वाशी सानपाडा रोड सेक्टर 30 येथील सेलिब्रेशन बँक्वेट हॉलमध्ये 2 जानेवारी 2025 रोजी भारतीय जनता पार्टी कामगार मोर्चा महाराष्ट्र प्रदेश उत्तर कोकण विभागाच्या संघटन पर्व 2024-25 अंतर्गत सदस्य नोंदणी मोहिमेसाठी विशेष बैठक व कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. या कार्यक्रमाचे नेतृत्व उत्तर कोकण विभागाचे अध्यक्ष सलील गवळी यांनी केले. या कार्यक्रमात प्रदेश उपाध्यक्ष आणि नवी मुंबई, ठाणे, पालघर जिल्ह्याचे प्रभारी स्वप्नील शिवाजी भगत, प्रदेश सचिव ॲडव्होकेट गणेश देशमुख, सहसंयोजक कोकण प्रदेश सदस्य नोंदणी अभियान, उत्तर कोकण उपाध्यक्ष अभिजित राऊत यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या बैठकीत पक्षाच्या सदस्य संख्या वाढवण्यासाठी नव्या रणनीती आणि उपक्रमांवर सखोल चर्चा करण्यात आली. पक्षाचे आगामी कार्यक्रम अधिक प्रभावी करण्यासाठी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन देण्यात आले. विशेषतः तरुणांना पक्षाशी जोडण्यासाठी नव्या उपक्रमांची अंमलबजावणी करण्याचा निर्णय घेण्यात आला.
आपण सोबत मिळून काम करूया आणि जे आपल्याला संधी भेटली आहे, आपले जे अध्यक्ष आहेत विजयभाऊ हरगुडे, विजयभाऊ हरगुडे दादांसाठी त्यातर्फे आपल्याला त्या संधीचं चीज करायचं आहे. मी माझे जे उपाध्यक्ष आहेत अभिजित राऊत यांना वरती बोलवतो, त्यांना बोलतो दोन शब्द बोला.
अभिजित भाऊ यायचे आणि मार्गदर्शन.
वंदे जय श्रीराम, जय श्रीराम.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
जय हो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय हो. भारतीय जनता पार्टीचा वंदे वंदे जय श्रीराम, जय श्रीराम, जय भवानी,
विजय हो. मातरम, मातरम. जय श्रीराम, जय श्रीराम, जय शिवाजी.
माननीय प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली कामगार मोर्चाचे अध्यक्ष विजयदादा हरगुडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व कामगार मोर्चाची कार्यकारिणी काम करत आहे. आणि ते काम करत असताना राज्यातील सर्व क्षेत्रातील असंघटित, संघटित कामगारांच्या बाबतीमध्ये ही अभियान राबवायचं आहे. कामगार मोर्चामार्फत असंख्य महाराष्ट्रामध्ये कामगार आहेत, असंख्य कामगारांच्या अडचणी आहेत. त्या अडचणींना कुठंतरी कलह दिला पाहिजे आणि आमच्या दृष्टीने कामगारांच्या या सर्व व्यासपीठावर आत्ता जेवढे कोण आमचे सहकारी होते, हे सहकारी दररोज उठसूट काही ना काहीतरी कामगारांच्या अडचणी सोडवत असतात, त्यांना लाभसुद्धा मिळवून देत असतात. असंख्य बांधकाम कामगार असतील, घरेलू महिला कामगार असतील, त्यांना योजनांचा लाभ मिळत असतो. मग भारतीय जनता पार्टीमार्फत हे जे कामगारांना या योजनांचा लाभ मिळतो किंवा आमचे विजयदादा हरगुडे असतील अध्यक्ष कामगार मोर्चाचे, हे सुद्धा सक्रिय 24 तास कधी फोन करा त्यांना, ते कामगारांसाठी अहोरात्र झटणारा नेता आहे, कामगार नेता आहे आमचा, आमचा लाडका नेता आहे. त्यामुळे आम्ही त्याला कधी काय सांगितलं तरी ते आमच्यासाठी उभे राहतात. तर हे अभियान राबवणं तेवढंच गरजेचं होतं आम्हाला, कारण की कामगारसुद्धा ह्या अभियानामध्ये आले पाहिजे, भारतीय जनता पार्टीचे सदस्य झाले पाहिजे, हा मेन हेतू आहे. तळागाळातला कामगार हा भारतीय जनता पार्टी बरोबर जोडला गेला पाहिजे, हे राज्याचे मुख्यमंत्र्यांचं पण एक आव्हान आहे, देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं आव्हान आहे की असंख्य शेतमजूर असू द्यात, माथाडी कामगार असू द्यात, महिला कामगार असू द्यात, सर्व प्रकारच्या कामगारांबरोबर ही नाळ जोडली गेली पाहिजे, याच्यासाठी हे अभियान आहे.
साहेब.
8888, 8800002024 ह्या क्रमांकावर सर्व इच्छुक ज्यांना सदस्य व्हायचे भारतीय जनता पार्टीचं, त्यांनी या क्रमांकावर मिस कॉल देऊन आपला OTP तिथे जनरेट होईल. तो OTP generate झाल्यानंतर आपला नमो ॲपमधील एक फॉर्म ओपन होईल. त्या फॉर्ममध्ये तो OTP टाकून आपण ज्याच्यामार्फत हे सदस्य होत आहेत त्या सदस्याचा एक नंबर आहे, तो नंबर देखील आपल्या रेफरन्स कोडमध्ये टाकायचा आहे आणि त्यानंतर त्याचं स्वतःचं एक <clears throat> ओळखपत्र भारतीय जनता पार्टीच्या सदस्यत्वाचं तयार होणार आहे.
हे भारतीय जनता पार्टीचं जे सदस्य नोंदणी अभियान आहे, हे 1 ते 15 तारखेपर्यंत, 1 जानेवारी ते 15 जानेवारीपर्यंत हा कार्यक्रम चालणार आहे. यामध्ये स्वतः देवेंद्र फडणवीसजी, आपले महाराष्ट्राचे अध्यक्ष बावनकुळे साहेब, आमचे कामगार मोर्चाचे अध्यक्ष विजूभाऊ हरगुडे आणि सर्व आमदार, खासदार, पदाधिकारी आणि भारतीय जनता पार्टीची जुडलेले सर्व कार्यकर्ते ह्यामध्ये काम करणार आहेत. भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांच्या मार्गदर्शनाखाली आमचा उद्दिष्ट आहे की आम्ही साधारणतः ह्यामध्ये 1.5 कोटी नवीन सभासद सदस्य यातून नोंदणी करणार आहोत. त्या पद्धतीने सर्व कार्यकर्त्यांना एक टार्गेट दिलेलं आहे आणि त्या टार्गेट आम्ही सर्व अचीव करून ह्या वेळेस 1.5 कोटी नवीन सदस्य आम्ही भारतीय जनता पार्टीशी जोडवणार आहोत, असा आमचा एक मानस आहे.
जय श्रीराम. माझं नाव सलील घनश्याम गवळी आहे. मी BJP कामगार मोर्चा उत्तर कोकण विभाग अध्यक्ष आहे. आज जे सदस्य नोंदणी अभियान आज जे बजावण्यात आहे, ह्याच्याकरता जे BJP कामगार मोर्चाचं टार्गेट कमीत कमी 1.5 कोटी सभासद बनवायचं आहे, ज्याच्यामध्ये आम्हाला विभागावरती मिनिमम 1 लाख ही आकडा आम्हाला दिला गेला आहे. आजची जी बैठक ठेवली आहे, जेवढे पण आमचे पदाधिकारी आले, जेवढे पण आमचे पोस्ट होल्डर्स आले, त्यांच्या थ्रू आम्ही हेच बोलत आहोत की आज BJPचं काय आहे, येत्या 5 वर्ष BJP तुमच्यासोबत आहे, तुमच्या सेवेसाठी आहे. जेवढे पण लाभार्थी आहेत, जेवढे पण माणसं काम करतात, जेवढे पण वर्किंग क्लास आहेत, त्यांनी समोर यावं, BJPमध्ये जॉईन व्हावं, सदस्य नोंदणी करावी आणि स्वतःचाही फायदा करून घ्यावा. आज प्रॉब्लेम सगळीकडे आहेत, चिक्कार वर्किंग क्लास लोकांना प्रॉब्लेम होत आहेत, पण त्या प्रॉब्लेमचं सोल्युशन तेव्हाच होणार जेव्हा ते आमच्याजवळ येणार आणि ते तेव्हाच त्यांना त्याला सोल्युशन भेटणार. तर मी हेच सजेस्ट करणार आहे की जेवढे पण लाभार्थी आहेत, जेवढे पण वर्किंग क्लासचे लोक आहेत, खासकर मिडल क्लास लोक ज्यांना प्रॉब्लेम आहेत, त्यांनी यावं समोर आणि त्यांनी आमच्या नेत्यांना अप्रोच करावं आणि सोल्युशन घ्यावं. Thank you. राजकारण आज युवा पिढीसाठी आहे. आज लोक जे बाहेर खूप फिरायचे, आता ते जास्त करून TVवरती, मीडियामध्ये बघतात. पण जर आज युवा पिढी बाहेर आली, राजकारणात उतरली, तर तीच युवा पिढी येता काळ घेऊन जाणार. फॉर फ्युचर पिढी, युवा पिढीनी यायला पाहिजे, पुढे यायला पाहिजे, BJPमध्ये जॉईन व्हायला पाहिजे आणि त्यांनी त्यांचं एक्सपिरियन्स सांगावं. जेव्हा ते एक्सपिरियन्स सांगतील तेव्हा त्यांना सोल्युशन भेटणार.
उत्तर कोकण विभाग आणि मोदीजीचा हात बळकट करण्यासाठी सभासद नोंदणीमध्ये सामील व्हावा म्हणून जनतेला काय आव्हान?
जनतेला हेच आव्हान देणार आहे की जनतेचा सर्वात मोठा जो डिपार्टमेंट आहे, जो मोठा काय आहे, तो वर्किंग क्लास आहे. आज आपण सर्व माणसं काम करतात, सर्व माणसांना काम करायचे, सर्वांचे रोजगारी आहे, तर त्यांनी पुढे यावं, त्यांनी नोंदणी करावं, त्यांनी स्वतःचं आयडेंटिफिकेशन ठेवावं आणि जे भारतीय जनता पार्टी आज येत्या काही जेवढे पण प्रोग्राम्स काढणार आहेत, जेवढे पण योजना काढणार आहेत, त्याचा लाभ घ्यावा.